मागील 2 वर्षाच्या कोरोना काळात अनेक परिवाराने आपले घरातील कर्ते गमावून बसले आणि त्यातच ज्या घरातील मुलांनी आपल्या आई वडिलांचे छत्र गमावले हे दुःख कोणी समजू शकत नाही. अशाच एका परिवारातील मुलीला एका पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्याच्या वाढदिवसावर होणारा खर्च टाळून तो सदर परिवाराला देण्यात आला. आपल्या पक्षाच्या नेत्याला खुश करण्याकरिता त्याच्या वाढदिवसासारखी कोणती सुवर्ण संधी नसते. त्यावेळेस बॅनरबाजी, फोटो, फटाके, जाहिराती करीत त्याला जाम खुश करण्याकरिता चढाओढ असते. पण याला आता कोरोनामध्ये आलेल्या अनुभवातून पक्षाचे कार्यकर्ते देखील नेत्यांचे वाढदिवस धूमधडाक्यात साजरे न करता त्यावर होणारा खर्च हा आपल्या भागातील गरजूपर्यंत देण्याकरिता प्रयत्नात आहे. असंच काही प्रियंका भाग्यवंत या मुलीचे कोरोना काळात आपल्या आई वडिलांचे छत्र गमावून बसली होती. याकरिता बुलढाण्यातील खामगाव येथील काँग्रेस पक्षाचे सचिव धनंजय देशमुख यांनी काँग्रेसचे मंत्री अमित देशमुख यांचा वाढदिवस असताना प्रियंका हिला दत्तक घेत तिला आर्थिक मदतीसोबत संपूर्ण शिक्षणाची जबाबदारी देखील स्वीकारत खऱ्या अर्थाने सामाजिक बांधिलकी जपली असे म्हणावे लागेल. कोरोनामुळे घरातील आई वडिलांचे छत्र हरवलेल्या परिवाराकरिता अनेक घोषणा झाल्या. त्याबद्दल मदतीकरिता सरकारकडून अनेक घोषणा करण्यात आल्या, पण अजूनही त्याबाबत समाधानकारक मदत परिवारापर्यंत पोहोचल्या नाही. पण त्यात सरकारचा एक भाग असलेल्या मंत्र्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून फूल नाही तर फुलाची पाकळी त्या कार्यकर्त्यांनी देऊन नेत्यावर त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी होणाऱ्या खर्चाला फाटा देत योग्य ठिकाणी त्याचा उपयोग करण्याचा हा पायंडा कायम राहिल्यास नेत्यांचा वाढदिवस साजरा करण्याचा पॅटर्न बदललेला दिसेल असे म्हटल्यास वावगं ठरणार नाही. प्रियंकासारख्या अनेक जणांनी आपल्या आई वडिलांचे छत्र या कोरोना काळात गमावले आहे, पण त्यांना समाजातून अशा प्रकारे मायेची ऊब मिळाली तर काही प्रमाणात का होईना त्यावर मायेची फुंकर घातल्यासारखे होईल यात शंकाच नाही.
मंत्री सन्माननीय अमित विलासरावजी देशमुख साहेब यांचा वाढदिवस हा कुठल्याही गाजावाजा न करता अतिशय साध्या पद्धतीनं कोरोना काळात ज्या मुलींचे आईवडील वारलेले आहेत, म्हणजे आईचं आणि वडिलांचं दोघांचंही छत्र त्या मुलीच्या डोक्यावरून हरवलेलं असल्याची बातमी स्थानिक रामेश्वर भाऊ दुतोंडे यांनी मला दिली. त्यामुळे आज त्याचं फुल न फुलाची पाकळी म्हणून तो खर्च टाळून मी माझ्या परिवाराच्या वतीनं 11,000 रुपयाचा धनादेश, शैक्षणिक साहित्य व पुढील त्या मुलीचा शिक्षणाचा हा जो खर्च आहे 12वीपर्यंतचा लागणाऱ्या पुस्तकांचा, वही पेन पेन्सिलचा, याची जबाबदारी स्वीकारली. असा हा सामाजिक उपक्रमाची सुरुवात आज अमित विलासरावजी देशमुख, महाराष्ट्र राज्याचे नामदार यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही इथं राबवलेला आहे.
Vidarbha news bureau, Buldhana.